स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्ती बघितल्या त्या. हा फॉर्म आता तुम्ही मोबाईलमध्ये कसा भरू शकता तुमच्या पूर्ण संपूर्ण व्हिडिओ आपण हा बघणार आहोत. तुमच्या मोबाईलमध्ये डॉक्युमेंट कशा पद्धतीने क्रॉप करायचे, कशा पद्धतीने अपलोड करायचे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल तर संपूर्ण संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला फॉर्म कसा भरायचा घर बसल्या हे समजेल. तर प्रथमतः तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती जाऊन नारी शक्ती हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. आता तुम्ही ॲप इन्स्टॉल केला असेल तर काही जणांना अपडेट आला असेल तर अपडेट करून घ्यायचं आहे. आता ओपन केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला असं डॅशबोर्ड दिसेल, तर इथं लॉग इन करायचं आहे. तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल टाकून इथं लॉग इन केल्यानंतर ओ टी पी जाईल तुम्हाला. ओ टी पी गेल्यानंतर तो तुमचं प्रोफाईल लॉग इन होईल. तर ते आपण लॉग इन करू पहिला. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला तो इथं टाकायचा आहे. नंतर अशा पद्धतीने प्रोफाईल ओपन होईल. तर आता इथं आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा. ही प्रो प्रोफाईल तुम्हाला कंप्लीट करून घ्यायची, त्यासाठी इथे क्लिक करा. आता इथं पूर्ण नाव, डिस्ट्रिक्ट, तालुका आणि नारी शक्ती प्रकार असं लिहायचं आहे. तर इथं आपण पूर्ण नाव टाकून घेऊ. आता अशा पद्धतीने डिस्ट्रिक्ट आणि तालुका सिलेक्ट करायचा आहे. आणि इथं टाईपमध्ये तर इथं नारी शक्ती प्रकार जो आहे तो आपल्याला प्रकार टाकायचा आहे. त्यामध्ये बघा, सामान्य महिला समूह, बचत गट अध्यक्ष, गृहिणी, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक. आता अंगणवाडी सेविका जर फॉर्म भरत असेल तर ते अंगणवाडी सेविका करून तुम्ही दुसऱ्याचा अर्ज भरू शकता. एक सामान्य महिला घर बसल्या जर करत असेल स्वतःचा फॉर्म तर तिनं सामान्य महिला सिलेक्ट करायचं आहे आणि अपडेटला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची प्रोफाईल अपडेट झालेली आहे. तर इथं तुम्हाला होमवरती जायचं. होमवरती आल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी
याला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण फॉर्म ओपन होईल. आता फॉर्म ओपन झाल्यानंतर बघा, इथं तुम्हाला तुमचं आधारप्रमाणे पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यामुळे नंतर इथं पतीचे नाव टाकायचं आहे. जर तुम्ही अविवाहित महिला असाल तर वडील आहे ऑप्शन, तर वडील सिलेक्ट करून तुम्ही ऑप्शन टाकू शकता. आता त्यानंतर खाली यायचं, तिथं तुम्हाला जन्मतारीख दिसेल. आता जन्मतारीख कशा पद्धतीने सिलेक्ट करायची, तर इथं हे अशा पद्धतीने न करता इथं तुम्ही याला क्लिक करू शकता आणि इथं तुम्ही पाहिजे ती तारीख टाकू शकता हाताने. अशा पद्धतीने हे झालं. हे तारीख टाकल्यानंतर बघा इथं आधारप्रमाणे तुमचा प-, संपूर्ण पत्ता टाकायचा, म्हणजे तुमच्या गावाचं नाव वगैरे टाकायचं आहे यामध्ये. त्यानंतर खाली जिल्हा आहे, त्यानंतर गाव, त्यानंतर तुमची ग्रामपंचायत, नगरपालिका कोणती आहे ती टाकायची, पिनकोड टाकायचा आहे. आता मोबाईल क्रमांक, मोबाईल क्रमांक इथं तुमचा जो टाकायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे तो योग्य टाकायचा आहे तुम्हाला. आणि इथं एक ऑप्शन आहे बघा, तुम्ही शासनाची दुसरी कोणती योजना घेत आहात का, तर इथं तुम्हाला नाही म्हणून टाकायचं आहे.
हे टाकल्यानंतर इथं तुम्हाला योजना कुठली ते दिसेल. आता वैवाहिक स्थिती, तर तो इथं वैवाहिक स्थितीमध्ये बघा अविवाहित, विवाहित, विधवा, परि परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित, तुमची कुठली कॅटेगरी ते हे बघून तुम्ही सिलेक्ट करून टाकायचं आहे. हे भरल्यानंतर आता इथं खालचा ऑप्शन आहे तुमचा महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का. जर बाहेरच्या राज्यातून महिला जर इकडं पंधरा वर्षापूर्वी लग्न करून आली असेल तर त्यांचा जन्मस्थळ जर तिकडचं असेल तर त्यांचं होय किंवा नाही टाकायचं आहे. जर तुमचं जन्मस्थळ महाराष्ट्रातलं असेल तर नाही येणार, जर बाहेरचं असेल तर होय येणार. होय जर टाकलं तुम्ही तर तुम्हाला ऑप्शन काय येणार, परराज्याचे नाव येणार. तर ते परराज्याचं कुठलं आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. आता हे माहिती बघा इथं बँकेचे नाव, तर बँकेचे नाव तुम्हाला तुमची जी बँक आहे आधारला लिंक असलेली बँक तर इथं टाकायची आहे. त्यानंतर तुमचं बँक खातेधारकाचे नाव, तुमचे संपूर्ण नाव आधारप्रमाणे टाकायचं आहे. बँक खाते क्रमांक टाकायचा आहे, I F C code टाकायचा आहे बँकेचा तुमच्या. आणि हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तर इथं तुम्हाला येस करायचं आहे. त्या आधार कार्डला बँक लिंक असेल तरच तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे, तरच तुम्हाला त्या योजनेचे लाभ मिळणार आहे. म्हणजे तुमच्या आधार कार्डला बँक लिंक असणं खूप गरजेचं आहे, तिथं तुम्हाला ते येसच करायचं आहे. आणि आता आधार कार्ड, हे आधार कार्ड तुम्हाला व्हॉट्सअपला कसे फोटो सेंड करून कसा क्रॉप करायचा आहे ते तुम्हाला मी आता ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे पुढे.
तर काय करायचं तुम्हाला, आधी व्हॉट्सअपला कोणाला तरी फोटो पाठवा. व्हॉट्सअपचा जो कॅमेरा आहे त्याने जर फोटो काढले तर त्याची साईज तुम्हाला कमी भेटेल. तुम्ही मोबाईलच्या कॅमेऱ्याने जर फोटो काढला तर त्याची साईज खूप असते. तर काय करायचं, व्हॉट्सअपचा कॅमेरा ओपन करायचा आहे आणि अशा पद्धतीने तुमच्या डॉक्युमेंटचा फोटो घ्यायचा आणि हा फोटो घेऊन जर तुम्ही सेंड केला तर हा व्हॉट्सअपच्या तुमच्या गॅलरीमध्ये पण सेव्ह झाला. आता आपण चेक करू का, हा बघा गॅलरीमध्ये पण सेव्ह झाला आहे आणि त्याची साईज पण कमी झालेली आहे. आणि सेव्ह झाला नसेल तर तुम्ही याला ओपन करून इथं तीन डॉटला क्लिक करून सेव्ह करू शकता. अजून एकदा हे अजून एकदा तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह झाला. तर असे दोन फोटो प्रत्येकाचे फोटो घ्यायचे आणि त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, तर त्यानंतर तुम्हाला गुगल क्रोमवरती जायचं. गुगल क्रोमवरती गेल्यानंतर तुम्हाला फाईन टूल्स इमेज मर्ज म्हणून हे वेबसाईट येते तुम्हाला. त्याच्यावर आल्यानंतर तुम्हाला इथं फोटो अपलोड करायचे आहेत, फर्स्ट इमेज, सेकंड इमेज. तर तुमच्या गॅलरीमधून ते फोटो घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने दोन्ही इमेज अपलोड करायचे तिथं फर्स्ट आणि सेकंड इमेज. आणि व्हर्टिकल, हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल म्हणजे उभ्या पद्धतीनं, हॉरिझॉन्टलमध्ये आडव्या पद्धतीनं. आणि एकदम खाली येऊन इथं तुम्हाला असं मर्जला क्लिक करायचं आहे. मर्जला क्लिक केल्यानंतर तुमची इमेज अशी तयार मिळेल तुम्हाला दोन्ही. आणि इथं तुम्हाला जे पी जीला क्लिक करून ते डाउनलोड करायचे. हे बघा तीनशे पंचवीस के बीची फाईल डाउनलोड झालेली आहे. आता तुम्हाला ते हे तुम्ही तुमच्या ॲपमध्ये अपलोड करू शकता.
तर अशा पद्धतीने पूर्ण माहिती भरल्यानंतर आधार कार्ड अपलोड केल्यानंतर इथं आदिवास प्रमाणपत्र, यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला आता पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडले दाखला. जर तुमच्याकडे शाळा सोडले दाखला महाराष्ट्रातला नसेल किंवा जन्म प्रमाणपत्र नसेल तर मतदान कार्ड किंवा रेशन कार्ड ह्या दोन्हीपैकी एक ऑप्शन तुम्ही करू शकता. तर त्यानंतर बाहेर पडल्यानंतर इथं बघा उत्पन्न आणि पिवळे रे रेशन कार्ड, तर ह्या टाक ह्या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर हमीपत्र, हमीपत्र जे आहे ते तुम्हाला मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे लिंक त्याची, ते तुम्ही डाउनलोड करून प्रिंट करून त्यावरती सगळे टिकमार्क करून तुमचा अर्ज तुम्ही सबमिट करू शकता. इथं हमीपत्र अपलोड करायचं. आता बँक पासबुकचा फोटो काढून तुम्ही इथं करायचा आहे.
हे बघा, हे अशा पद्धतीने हमीपत्र आहे, हे सर्व टिक मार्क करून इथं तुमची साईन करायची आहे आणि हे तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर ह्याची जी पी डी एफ आहे ती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यूट्यूबच्या खाली मी तुम्हाला देणार आहे.
आता बँक पासबुकचा फोटो काढून तुम्ही इथं करायचा आहे. आणि परराज्यातील महिलेचा जर कागद असेल म्हणजे शाळा सोडल्या दाखला वगैरे ते इथं अपलोड करायचं आपल्याला. अर्जदाराचा फोटोला क्लिक केल्यानंतर डायरेक्ट कॅमेरा ओपन होतो. डायरेक्ट कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्ही त्यांचा फोटो क्लिक करून इथं क्लिक करून तुम्ही असा अपलोड करू शकता. त्यानंतर इथं हमीपत्र ह्याला क्लिक मार्क करायचं आहे आणि इथं स्वीकाराला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला माहिती येईल बघा, माहिती जतन करा म्हणून ऑप्शन येईल. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक प्रिव्ह्यू दिसेल, म्हणजे तुम्ही जो अर्ज भरलेला आहे ते संपूर्ण माहिती दिसेल आणि ती तुम्हाला फायनली सबमिट करायचं. खाली सगळे सर्व माहिती चेक करून सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तीन सेकंदांना ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला तिथं टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर बघा काय होतं, तर ओ टी पी टाकल्यानंतर
मी ना हे जे इमेज दिसते तुम्हाला त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने पूर्ण फॉर्म दिसेल. हे जे स्क्रीनशॉट काढायचं आहे आणि ह्याची प्रिंटआउट काढून घ्यायची तुम्हाला. यामध्ये तुमचा कोड नंबर आणि तुमचा सर्वे नंबर सर्व पडलेला आहे आणि तो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पेंडिंग दाखवत आहे. पेंडिंग का दाखवत आहे? तुम्ही जी जी माहिती दिलेली आहे ती सरकारकडून चेक केली जाणार आहे आणि दहा ऑगस्टला दहा ऑगस्टला काहीतरी यादी लागणार आहे. त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर चौदा ऑगस्टला तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने संपूर्ण माहिती ही तुम्हाला या फॉर्ममध्ये मी दिलेली आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्हाला सर्व फॉर्म कंप्लीट करायचा आहे आणि याची जी एक स्क्रीनशॉट घेतलेली जी प्रत आहे ती प्रत तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे जमा करायची आहे. अशा पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भरायचा. ऑफलाईन फॉर्म भर भरण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने ऑनलाईन फॉर्म भरू शकता. हे संपूर्ण माहिती आहे. जर तुम्हाला काही अजून अडचणी असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.